नेचर्स हिलिंग निसर्ग उपचार ह्या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण रामफळाविषयी माहिती बघणार आहोत. रामफळ हे या फळाचं नाव का पडलंय? कारण की राम ज्या वेळेस वनवासात होते त्यावेळेस त्यांनी या फळाचं सेवन केलं होतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्याच रामफळाचे काय औषधी गुणधर्म आहेत, आपल्या आरोग्यासाठी रामफळ कसं बेनिफिशियल ठरू शकतं याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. जर आपण रामफळाचा विचार केला तर रामफळामध्ये व्हिटॅमिन ए असेल, व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी असेल, अनेक प्रकारचे फ्लॅवोनॉइड्स असतील, पॉलिफेनॉल असतील, अनेक कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम, पोटॅशियम यासारखे मिनरल्स सापडत असतात आणि हे मिनरल आपल्या हाडांच्या ग्रोथसाठी असेल. त्याचबरोबर याच्यामध्ये आयर्न सुद्धा आहे. आयर्न हे आपले रक्तवाढीसाठी उपयोगी ठरत असतात. तर हेच घटक आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर पहिलं, याच्यामध्ये शुगरचं प्रमाण खूप कमी प्रमाणात असतं. इतर जे काही याच्या हे सीताफळ वर्गीय फळ आहे, सीताफळामध्ये आपल्याला शुगरचं प्रमाण जास्त आढळतं, पण याच्यामध्ये शुगरचं प्रमाण कमी आहे. त्यामुळे काही प्रमाणात मधुमेह असलेला व्यक्ती याचं सेवन करू शकतात. त्यामुळे मधुमेहामध्ये हे फळ आपण खाऊ शकतो आणि आपल्याला हे गुणकारी ठरू शकतं. Muscle growth, protein, carbohydrate, fat मिळणार आहे, त्यामुळे वजन वाढवण्यास आपल्याला मदत होणार आहे. आपल्याला याच्यामध्ये हाय फायबर आहे. हाय फायबर असल्यामुळे आपलं जर पोट साफ होत नसेल, पोटाच्या समस्या असतील तर त्यावर देखील हे रामफळ जर आपण याचं निरंतर सेवन केलं तर उपयोगी ठरणार आहे. त्वचेच्या आरोग्यासाठी, त्वचेचे आरोग्य याच्यामध्ये अनेक अँटी फंगल रोल आहे. त्यामुळे जर आपल्याला काही फंगल इन्फेक्शन झालेलं असेल, आपल्या त्वचेवरती वांग असेल तर वांग कमी करण्यासाठी, त्वचेच्या विविध समस्या असतील तर त्या समस्या कमी करण्यासाठी रामफळ उपयोगी ठरणार आहे. याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी आणि अनेक अँटीऑक्सिडंट सापडत असतात. तर हेच घटक आहेत की ते घटक आपली रोगप्रतिकार शक्ती स्ट्रॉंग करतात, आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवत असतात. त्याच्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा रामफळ उपयोगी ठरणार आहे. याच्यामध्ये कोलेस्टेरॉल नियंत्रण ठेवण्यासाठी काही घटक आहेत, तर आपलं गुड कोलेस्टेरॉल वाढवण्याचं काम रामफळ करत असते. त्याचबरोबर याच्यामध्ये पोटॅशियम आहे. पोटॅशियम हे आपलं कोलेस्टेरॉल मेंटेन ठेवणार आहे आणि आपला उच्च रक्तदाब नियंत्रणात ठेवणार आहे. त्यामुळे आपली ब्लड शुगर सोबतच आपली ब्लड प्रेशर म्हणजेच रक्तदाब मेंटेन ठेवण्याचं काम देखील हे रामफळ करणार आहे. वयोवृद्ध लोकांमध्ये सांधेवाताचा त्रास जाणवत असेल तर याच्यामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट्स, अँटी इन्फ्लामेटरी रोल आहेत. तर हेच घटक आपल्या वयस्कर लोकांचे सांधेदुखीमध्ये मदत करत असतात. त्यामुळे सांधेदुखीचा त्रास जर असेल वयोवृद्ध लोकांना तर ते त्यांच्या हाडाचे दुखणं असेल, सांधेवात कमी करण्यामध्ये मदत करत असतात. लहान मुलं असतील तर लहान मुलं त्यांना जर जंताचा त्रास असेल तर जंताचा त्रास कमी करण्यासाठी जर आपण ह्या पानाचा काढा त्यांना दिला तर त्यांना जंताचा त्रास कमी होणार आहे. त्यांचे जे काही पोटाची समस्या आहे ती देखील कमी होणार आहे. तर याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीनचा हाय सोर्स आहे आणि हेच घटक आपल्या डोळ्याचे आरोग्य व्यवस्थित ठेवण्यामध्ये उपयोगी ठरत असतात. तर हे एकंदरीत हे आरोग्यदायी फायदे आहेत रामफळाचे, रामफळ खाण्याचे. आता आपण रामफळ कोणी खाऊ नये तर ज्या व्यक्तीला सर्दी आणि खोकला झालाय, कारण हे थंड असतं आणि ज्या व्यक्तीला सर्दी खोकला आहे तर अशा व्यक्तीने याचं सेवन करू नये, कारण की याचं जर सेवन ते करत राहिले तर त्यांचं सर्दी खोकलाचा त्रास वाढणार आहे. त्यामुळे सर्दी खोकला असेल तर याचं सेवन करू नये. याचं ज्या व्यक्तींना मधुमेह आहे त्या मधुमेह असलेल्या व्यक्तींनी एक ते दोन फळच याचे खाल्ले पाहिजे, जास्त फळांचं सेवन त्यांनी करू नये, कारण याने जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळे मधुमेह देखील वाढू शकतो. याच्या बिया विषारी असतात, त्याच्यामुळे याच्या बियाचं देखील आपण सेवन करू नये. तर हे होते ह्या रामफळाचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं युट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.